Hello friend, Shri Swami Samarth. कशा आहात? नक्की मजेत असाल हो ना? तर आज मी तुम्हाला छोट्या छोट्या ठिपक्यांच्या रांगोळी काढून दाखवणार आहे. ह्या रांगोळी तुम्ही देवघरामध्ये किंवा अंगणामध्ये तुळशीसमोर कमी जागेमध्ये काढू शकता. अशा छोट्या छोट्या रांगोळी आहेत. ह्या माझ्या रांगोळी आवडल्या तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सकाळी खूप घाई असती, गडबड असती, वेळ पण नसतो, त्याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या रांगोळी तुम्ही लवकर पटकन झटपट काढू शकता. अशा रांगोळी आहेत. प्लीज नक्की पूर्ण व्हिडिओ स्किप न करता रांगोळी पूर्ण बघा आणि आवडल्यास कमेंट करून सांगायला मला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.